नमस्कार, मी श्याम उगले. आपण पाहतात Free Media. आपल्या सर्वांना माहित आहे की Nashik Pune semi high speed train हा पूर्वी नाशिक, संगमनेर, नारायणगाव आणि राजगुरुनगर या मार्गे होणार होता. महाराष्ट्र सरकारच्या महारेल कॉर्पोरेशनकडून याचं काम केलं जाणार होतं. दरम्यान दोन हजार बावीस मध्ये राज्यात सत्तांतर झालं आणि केंद्रीय रेल्वे मंत्रालयानं महाराष्ट्र सरकारला हा मार्ग अव्यवहार्य असल्याचं कळवलं. त्यानंतर राज्य सरकारने हा प्रकल्प व्यवहार्य होण्यासाठी ही रेल्वे शिर्डी मार्गे नेता येईल का याची चाचपणी सुरू केली. मात्र पुढच्या काळामध्ये रेल्वे मंत्रालयाने महारेल कॉर्पोरेशनकडून हा प्रकल्प काढून घेतला आणि Nashik Pune semi high speed train हा स्वतःच करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय घेताना त्यांनी नाशिक ते पुणे हा रेल्वे मार्ग आता पुणे, अहल्यानगर, शिर्डी, सिन्नर आणि नाशिक या पद्धतीनं करण्याचं ठरवलं आहे. रेल्वे मंत्री ashwinivaishnaw Pune येथे आले असता त्यांनी साधारण दीड दोन महिन्यांपूर्वी या नवीन मार्गाप्रमाणे डी पी आर ही तयार केला जात असल्याची घोषणा केली आहे. या नवीन मार्गाला नाशिक जिल्ह्यातील आणि पुणे जिल्ह्यातील खासदारांनी विरोध केलेला आहे. नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे आणि शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी ashwinivaishnaw यांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं आणि जुनाच रेल्वे मार्ग कसा व्यवहार्य आहे किंवा या भागातील विकासाला कसा चालना देणार आहे असं निवेदनही दिलं. रेल्वे मंत्र्यांनी रेल्वे मार्ग निश्चित करताना कोणतंही राजकारण होणार नाही किंवा राजकीय दबावातून निर्णय घेतला जाणार नाही असंही सांगितलं. खरं तर नाशिक ते पुणे या दरम्यान नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव म्हणजे जुन्नर आणि आंबेगाव मंचर आणि खेड आळंदी हे साधारणपणे सहा ते सात विधानसभा मतदारसंघ येतात. या विधानसभा मतदारसंघातील कोणाही लोकप्रतिनिधीनं या बदललेल्या मार्गाला विरोध केल्याचं दिसत नाही किंवा त्या विरोधात आवाजही उठवल्याचं दिसत नाही. मात्र या रेल्वेचा मार्ग बदलल्यापासून एक तरुण आमदार सातत्याने त्या विरोधात आवाज उठवत आहे. वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून जिथं संधी मिळेल तिथं हा मार्ग संगमनेर मार्गेच कसा योग्य आहे असं मांडत आहे. ते म्हणजे सत्यजित तांबे. आमदार सत्यजित तांबे विधान परिषदेचे आमदार आहेत. नाशिक पदवीधर मतदारसंघामध्ये नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार हे जिल्हे येतात. या पाच जिल्ह्यांचं लोकप्रतिनिधित्व करताना नाशिक पुणे हा सेमी हायस्पीड ट्रेन मार्ग संगमनेरवरून जाणं कसं उपयोगाचं आहे, या परिसराच्या विकासासाठी कसं योग्य आहे आणि याला जर सेमी हायस्पीड ट्रेन म्हणायचं असेल तर तो कमीत कमी अंतराचा कसा असावा यासाठी ते पाठपुरावा करत आहेत, मागणी करत आहेत.
तांबे यांच्या म्हणण्यानुसार हा सेमी हायस्पीड ट्रेन मार्ग जर सिन्नर, शिर्डी, अहल्यानगर, पुणे अशा पद्धतीनं केला तर त्याचं सत्तर ते ऐंशी किलोमीटर अंतर वाढणार आहे. पूर्वीचा दोनशे पस्तीस किलोमीटर असणारा Nashik Pune semi high speed train मार्ग या बदललेल्या मार्गामुळे जवळपास तीनशे किलोमीटरच्या आसपास जाणार आहे. यामुळे नाशिक ते पुणे जाण्यासाठी वाहनाने जाणं आणि रेल्वेने जाणं या वेळेमध्ये फारसा बदल होणार नाही. त्यामुळे नाशिक ते पुणे दरम्यानच्या प्रवासी वाहतुकीसाठी या रेल्वे मार्गाचा काही उपयोग होणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. ही भूमिका घेऊन ते वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचवत आहेत, लोकांमध्ये जागृती निर्माण करत आहेत. आता त्यांनी मुंबई येथे या रेल्वे मार्गावर येणाऱ्या लोकप्रतिनिधींची एक कृती समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींची तीन मार्चला मुंबई येथे बैठक बोलावली आहे. म्हणजे यात विचार करण्यासारखी गोष्ट आहे, तांबे हे तसे मूळचे संगमनेरचे आहेत, ते प्रतिनिधित्व पूर्ण नाशिक विभागाचं करत आहे. रेल्वेचा मार्ग किती बदलला तरी त्यांच्याच मतदारसंघातून जाणार आहे. परंतु आपण ज्या संगमनेरचे आहोत त्या संगमनेरच्या विकासाला बदललेल्या रेल्वे मार्गामुळे फटका बसणार आहे. हा रेल्वे मार्ग संगमनेरवरून गेला तर संगमनेरच्या विकासाला चालना मिळू शकते या भावनेतून ते या रे बदललेल्या रेल्वे मार्गामधील त्रुटी शोधून काढत आहेत. त्या त्रुटी रेल्वे प्रशासनासमोर मांडत आहेत. आपल्या एकट्याचा आवाज पुरेसा होत नाही म्हणून ते या रेल्वे मार्गावर येणाऱ्या सर्व विधानसभा मतदारसंघांच्या आणि लोकसभा मतदारसंघांच्या लोकप्रतिनिधींना एकत्र करण्याचा चंग बांधत आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये या रेल्वेचा मार्ग बदलता कामा नये यासाठी प्रयत्न करत आहेत. हा रेल्वे मार्ग बदलण्याचं मुख्य कारण म्हणजे नारायणगाव येथील जी एम आर टीच्या दुर्बिणी आहेत. त्या जी एम आर टीच्या दुर्बिणींसाठी या प्रकल्पाची लांबी सत्तर ते ऐंशी किलोमीटरने वाढवायची असेल तर ना त्याच्याऐवजी नारायणगाव परिसरामध्येच जी एम आर टीच्या भागामध्ये बोगदा तयार केला आणि त्या बोगद्यातून रेल्वे नेली तरीही त्यावर तोडगा निघू शकतो असं त्यांचं मत आहे. आणि हे म्हणणं रेल्वे मंत्रालयाला पटवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. एक तरुण लोकप्रतिनिधी एकट्यानं एखाद्या प्रकल्पासाठी कसा झुंज देतो, कसा लढतो याचं हे उदाहरण आहे. तांबे यांच्या प्रयत्नांना यश येणार की नाही हे खरं तर त्या नवीन रेल्वे मार्गाच्या डी पी आर वरून ठरवणार आहे. जुना रेल्वे मार्ग आणि नवीन रेल्वे मार्ग या दोन्हींचे डी पी आर आणि त्याचा बी सी आर रेशो म्हणजे कॉस्ट बेनिफिट रेशो म्हणजे त्या प्रकल्पातून फायदा किती होणार आहे आणि खर्च किती होणार आहे याच्या रेशोनुसार त्या प्रकल्पाचा मार्ग ठरणार आहे. परंतु एखादा प्रकल्प आपल्या भागातून जावा, आपल्या भागाचा विकास व्हावा यासाठी लोकप्रतिनिधीच्या अंगी असलेली तळमळ ही तांबे यांच्यात दिसून येते. आपल्या नाशिक जिल्ह्याचा विचार केल्यास नाशिकमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून अनेक प्रकल्प रखडलेले आहेत. नाशिक शहरातील निओ मेट्रो असो, सुरत चेन्नईचं भूसंपादन असो, निफाडचं ड्रायपोर्ट असो, सिन्नरचा इंडिया बुल्सचं सेज असो, असे अनेक प्रकल्प रखडले आहेत. परंतु नाशिकच्या कोणाही लोकप्रतिनिधीनं आपल्या मतदारसंघातील हा प्रकल्प मार्गी लागण्यासाठी पोटतिडकीनं काम करणं, जनजागृती करणं, संबंधित मंत्रालयाकडे पाठपुरावा करणं, त्यासाठी आपण एकटं पुरेसे ठरत नसू तर इतर लोकप्रतिनिधींची मदत घेऊन एकत्रित येऊन आवाज उठवणं यासारख्या बाबी केल्याचं आपल्याला आठवत नाही. यामुळे या एका तरुण लोकप्रतिनिधीचं, या एका तरुण आमदाराचं जी सध्याची झुंज आहे ती निश्चितच कौतुकास्पद आहे. असे लोकप्रतिनिधी सर्वांनाच मिळावेत आणि त्या त्या भागातील रखडलेले प्रकल्प मार्गी लागावेत अशीच या निमित्ताने आपण आशा करूया. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.